पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
तो आला, त्यानं पाहिलं, त्यानं जिंकलं असा ज्याचा उल्लेख करावा ते तेलंगणा राज्याचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव सध्या आजारी आहेत. नुकत्याच झालेल्या तेलंगणा विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाची सत्ता गेली आणि काँग्रेसने इथे मोठा विजय मिळवत बहुमत मिळवले. एकीकडे राज्याची सत्ता गेली तर दुसरीकडे KCR आपल्या फार्महाऊसमध्ये फिरत असताना पाय घसरून पडले आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. फ्रॅक्चर असल्यामुळे त्यांच्यावर हैदराबादमध्ये उपचार करण्यात आले. नंतर ते महिनाभरापासून घरातच पडून आहेत. त्यांना पूर्णपणे बरे होण्यासाठी 2 महिने लागू शकतात असे डॉक्टरांनी सांगितले होते. त्यामुळे तेलंगणातील पराभव आणि KCR यांच्या या आजारपणामुळे BRS अर्थात भारत राष्ट्र समिती पक्षाच्या विस्ताराला ब्रेक लागला. गेल्या वर्षी महाराष्ट्रात एखादे वादळ घोंगावेत यावे अशा पद्धतीने BRSची नांदेड मार्ग महाराष्ट्रात एंट्री झाली. तेलंगणा मॉडेल आणि गुलाबी वादळात महाराष्ट्र मराठवाड्यातील अनेकांनी गुलाबी स्वप्ने रंगवली. तेलंगणा विधानसभा निवडणुकीतील पराभव आणि KCR यांना झालेली दुखापत यात BRSचा विस्तार आणि अनेकांची गुलाबी स्वप्ने देखील भंगले. मराठवाड्यातील BRSचे समन्वयक संतोष माने यांनी KCR लवकरच बरे होतील आणि आम्ही नव्या जोमाने कामाला लागू असा विश्वास व्यक्त केला आहे. शिवाय पुढील आठवड्यात KCR स्वतः मराठवाडा आणि महाराष्ट्रातील नेते पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन लोकसभा निवडणुकीचा आढावा घेणार असल्याचे सांगितले आहे. मात्र लोकसभा निवडणुकीची सगळ्याच राजकीय पक्षामध्ये जोरदार तयारी सुरू असतानाच BRSमध्ये मात्र या संदर्भात चर्चाही होताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेलंगणामध्ये जेव्हा BRSची सत्ता आणि KCR यांच्याकडे मुख्यमंत्रीपद होते तोपर्यंत मराठवाडा आणि महाराष्ट्रातील नेत्यांच्या तेलंगणा, हैदराबाद आणि KCR यांच्या निवासस्थानाच्या खेट्या सुरू होत्या. तिकडचे नेतेही राज्यात येऊन वातावरण निर्मिती करायचे, पण आता हे सगळं थांबलं आहे. गेली वर्ष BRSची कार सुसाट वेगाने धावत होती. आप की बार किसान सरकारचा नारा देत एक गुलाबी स्वप्न रंगले गेले, पण एक पराभव आणि KCR यांच्या अपघाताने BRSच्या राजकीय प्रवासात गतिरोधक व खड्ड्याचे अडथळे निर्माण झाले आहेत.
सत्ता गेल्यानंतर पक्षात येणारा ओघ थांबला आहे. उलट स्वपक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते टिकवण्याचे मोठे आव्हानच चंद्रशेखर राव व त्यांच्या नेत्यांपुढे असणार आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी के. चंद्रशेखर राव हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होती. पण सध्या ही चर्चा पूर्णपणे बंद झाली. लोकसभा निवडणुकीची तयारी खूप आधीपासून करावी लागते. पण BRS पक्षात निवडणूक तयारीच्या बाबतीत सन्नाटा पसरला आहे. या पक्षात गेलेल्या महाराष्ट्रातील नेत्यांना आपल्या राजकीय भवितव्याची चिंता आता वाटू लागली आहे.